Star-studded closing ceremony of IFFI 2025 in Goa. India re-elected to International Maritime Organization Council for 2026-27 with highest vote tally, and India beat Chile 7-0 in their opening match of FIH Men's Junior Hockey World Cup 2025 in Chennai. And with that, we end the morning news. Have a nice day.
आकाशवाणीचं हे पुणे केंद्र आहे. आमची यानंतरची उद्घोषणा लगेचच. आम्ही बोलत आहोत आकाशवाणीच्या पुणे केंद्रावरून. सकाळचे 8:30 वाजलेत. प्रसारित करत आहोत मराठीतून राष्ट्रीय बातमीपत्र.
आकाशवाणी. पराग चिंचोळकर आपल्याला बातम्या देत आहे. ठळक बातम्या. राष्ट्राच्या कल्याणासाठी स्वदेशी योगाभ्यासासह 9 निर्धार करण्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं आवाहन. नक्षलवादी अनंत उर्फ विकास नागपुरेसह दरेकसा दलमच्या 11 जहाल नक्षलवाद्यांची गोंदिया पोलिसांकडे शरणागती. 2026-27 साठी आंतरराष्ट्रीय सागरी संघटना परिषदेवर भारताची सर्वाधिक मतांसह पुन्हा निवड आणि पुरुष कनिष्ठ हॉकी विश्वचषक 2025 स्पर्धेत भारताचा चिलीवर 7-0 असा विजय. आता सविस्तर बातम्या. राष्ट्राच्या कल्याणासाठी 9 निर्धार करण्याचं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशवासियांना केलं आहे. कर्नाटकातील उडुपी इथल्या श्रीकृष्ण मठात ते काल बोलत होते. नदीचं रक्षण, नैसर्गिक शेती, स्वदेशीचा वापर, योगाभ्यास, भरड धान्याचा आहारात समावेश, तेलाचा वापर कमी करणं इत्यादींचा या निर्धारांमध्ये समावेश आहे. केंद्र सरकारच्या अनेक उपक्रमांची प्रेरणा भगवद्गीतेतून घेतल्याचा पंतप्रधानांनी उल्लेख केला. यावेळी श्रीकृष्ण मठात झालेल्या गीता पारायणात पंतप्रधान सहभागी झाले होते. पंतप्रधान काल गोव्यातील श्री संस्थान गोकर्ण पर्तगाली जीवोत्तम मठाच्या सार्ध पंचशत महोत्सवात देखील सहभागी झाले होते. यावेळी पर्तगाली इथल्या प्रभू श्रीरामांच्या 77 फूट पुतळ्याचं अनावरण, उद्यान तसंच संग्रहालयाचं उद्घाटनही मोदी यांनी केलं. छत्तीसगडमधील रायपूर इथं आयोजित करण्यात आलेल्या पोलीस महासंचालक आणि पोलीस महानिरीक्षकांच्या परिषदेला पंतप्रधान नरेंद्र मोदी आज आणि उद्या उपस्थित राहणार आहेत. परिषदेच्या विविध सत्रांचं अध्यक्षस्थान ते भूषवतील. तसंच पंतप्रधानांच्या हस्ते विशिष्ट सेवेसाठी राष्ट्रपती पोलीस पदक प्रदान केले जातील. दरम्यान केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या हस्ते काल या अखिल भारतीय परिषदेचं उद्घाटन झालं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली DGP आणि IGP परिषद देशाच्या अंतर्गत सुरक्षेच्या आव्हानांचं निराकरण करण्यासाठी प्रमुख व्यासपीठ म्हणून उदयास आलं आहे, असे गौरवोद्गार यावेळी बोलताना शहा यांनी काढले. पुढील परिषदेपूर्वी देश नक्षलवादाच्या धोक्यापासून पूर्णपणे मुक्त होईल, अशी ग्वाही शहा यांनी दिली.
महाराष्ट्र, मध्य प्रदेश, छत्तीसगड विशेष क्षेत्रीय समितीचा प्रवक्ता माओवादी अनंत यानं शरणागतीसाठी 1 जानेवारी 2026ची मुदत मागितली होती. मात्र त्यापूर्वीच त्यानं दरेकसा दलमच्या इतर 10 जहाल नक्षलवाद्यांसह गोंदिया पोलिसांकडे शरणागती पत्करली. यामुळे नक्षल चळवळीला मोठा हादरा बसला आहे. यावेळी पोलिसांनी नक्षलवाद्यांकडून मोठ्या प्रमाणात शस्त्रसाठाही जप्त केला आहे. या सर्व नक्षलवाद्यांवर सरकारनं 89 लाख रुपयांचं बक्षीस जाहीर केलं होतं. युवक हे देशाच्या भविष्याचे शिल्पकार, महान सांस्कृतिक आणि नागरिक परंपरांचे रक्षक आहेत, असे गौरवोद्गार राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी काल काढले. लखनौ इथं स्काउट्स आणि गाईड्स हिरक महोत्सवाच्या समारोप सोहळ्याला संबोधित करताना त्या बोलत होत्या. स्काउट्स आणि गाईड्स युवकांना मार्गदर्शन करत आहेत आणि राष्ट्रनिर्मितीत सहभागी होण्यासाठी प्रेरणा देत आहेत. 2047 पर्यंत विकसित भारताचं स्वप्न साकार करण्यासाठी देशाची युवाशक्ती महत्वाची भूमिका बजावेल, असंही त्या म्हणाल्या. 2026-27 साठी आंतरराष्ट्रीय सागरी संघटना अर्थात IMOच्या परिषदेवर भारताची सर्वाधिक मतांसह पुन्हा निवड झाली आहे. काल लंडन इथं झालेल्या IMO असेंब्लीच्या 34व्या सत्रादरम्यान परिषदेच्या निवडणुका घेण्यात आल्या. आंतरराष्ट्रीय सागरी व्यापारात सर्वाधिक हितसंबंध असलेल्या 10 देशांच्या श्रेणीमध्ये भारताला सर्वाधिक म्हणजे 169 वैध मतांपैकी 154 मते मिळाली. केंद्रीय बंदरे, जहाजबांधणी आणि जलमार्ग मंत्री सर्बानंद सोनोवाल यांनी या कामगिरीबद्दल आनंद व्यक्त केला. हा भारताच्या सागरी क्षेत्रासाठी अभिमानाचा क्षण असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. भारताला सर्वाधिक मतं ही जागतिक सागरी वाहतूक क्षेत्रामध्ये भारताच्या रचनात्मक नेतृत्वावर आंतरराष्ट्रीय समुदायाचा दृढविश्वास दर्शवत असून हा निकाल म्हणजे भारत सरकारच्या शाश्वत सुधारणा आणि सागरी क्षेत्राला बळकटी देण्यासाठी केलेल्या भविष्यकालीन उपक्रमांना सर्वमान्यता असल्याचं मंत्रालयानं एका निवेदनात म्हटलं आहे. IMO परिषदेमध्ये 3 श्रेणीमध्ये निवडून आलेले 40 सदस्य असतात आणि ते असेंब्लीच्या सत्रादरम्यान IMOची कार्यकारी संस्था म्हणून काम करतात. हे राष्ट्रीय बातमीपत्र आपण आकाशवाणीच्या पुणे केंद्रावरून ऐकत आहात. जागतिक पटलावर भारत लवकरच सेमीकंडक्टर क्षेत्रातील प्रमुख देश म्हणून उदयास येईल आणि मोहालीतील सेमीकंडक्टर प्रशिक्षण प्रयोगशाळा या प्रवासातील प्रमुख केंद्र असेल, असे गौरवोद्गार केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी काढले. काल मोहालीतील SCLमध्ये सेमीकंडक्टर प्रोसेस गॅलरी आणि पारंगत सेमीकंडक्टर प्रशिक्षण प्रयोगशाळेचे उद्घाटन वैष्णव यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मार्गदर्शनाखाली सेमीकंडक्टर अभियान राबवण्यात येत आहे. पंजाबमधील या प्रकल्पात 4500 कोटी रुपयांची गुंतवणूक झाली आहे. सध्याच्या उत्पन्नाच्या शेकडोपट जास्त उत्पादन वाढीसाठी नवीन संशोधन आणि आधुनिक तंत्रकुशल मनुष्यबळ निर्मितीला चालना दिली जाईल, अशी माहितीही त्यांनी दिली.
56व्या भारतीय आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाची अर्थात इफ्फीची काल गोव्यात दिमाखदार सोहळ्यानं सांगता झाली. अ युजफुल घोस्ट हा समारोपाचा चित्रपट दाखवण्यात आला. माहिती आणि प्रसारण राज्यमंत्री डॉक्टर एल मुरुगन, सचिव संजय जाजू, महोत्सवाचे संचालक शेखर कपूर यांच्यासह विविध मान्यवर आणि मनोरंजन क्षेत्रातील कलाकार या समारोप सोहळ्याला उपस्थित होते. प्रसिद्ध अभिनेते रजनीकांत यांच्या चित्रपटसृष्टीतल्या कारकिर्दीला 50 वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्तानं इफ्फीच्या समारोप समारंभात रजनीकांत यांचा विशेष सन्मान करण्यात आला. यंदाच्या इफ्फीमध्ये पहिल्यांदाच 50 महिला दिग्दर्शकांच्या चित्रपटांचं प्रदर्शन झालं, असं माहिती आणि प्रसारण राज्यमंत्री डॉक्टर एल मुरुगन यांनी सांगितलं. यंदाचा सुवर्ण मयूर पुरस्कार दिग्दर्शक ॲशले मेफेअर यांच्या स्किन ऑफ युथ या व्हिएतनामी चित्रपटाला देण्यात आला. दिग्दर्शनासाठीचा रजत मयूर पुरस्कार गोंधळ या मराठी चित्रपटासाठी संतोष डावखर यांना देण्यात आला. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी जोहान्सबर्ग G20 शिखर परिषदेत अमेरिकेच्या अनुपस्थितीचे कारण हे दक्षिण आफ्रिकेतील कथित मानवी हक्कांचं उल्लंघन असल्याचं समाज माध्यमांवरील एका पोस्टमध्ये म्हटलं आहे. 2026मध्ये अमेरिकेतील मियामी इथं होणाऱ्या G20 शिखर परिषदेत दक्षिण आफ्रिकेला आमंत्रित केलं जाणार नसल्याचंही ट्रम्प यांनी पुढे म्हटलं आहे. दक्षिण आफ्रिकेचं सरकार श्वेत अल्पसंख्याक समुदायांना प्रभावित करणाऱ्या मानवी हक्कांच्या गंभीर उल्लंघनाबद्दल उदासीन असल्याचा उल्लेख ट्रम्प यांनी केला असून दक्षिण आफ्रिकेला दिलं जाणारं सर्व अनुदान वॉशिंग्टनकडून तत्काळ थांबवण्यात येईल, असं आपल्या पोस्टमध्ये त्यांनी म्हटलं आहे. चेन्नईतील महापौर राधाकृष्णन स्टेडियमवर पुरुषांच्या FIH hockey कनिष्ठ विश्वचषक 2025 स्पर्धेत ब गटात भारतानं पहिल्या सामन्यात काल चिलीवर 7-0 असा दणदणीत विजय मिळवला. भारतासह गतविजेत्या जर्मनी, अर्जेंटिना आणि बेल्जियमनं आपल्या मोहिमेची सुरुवात विजयानं केली. 21 वर्षांखालील ही स्पर्धा चेन्नई आणि मदुराई या दोन शहरांमध्ये आयोजित करण्यात आली आहे. भारतानं या स्पर्धेसाठी 18 खेळाडूंच्या संघाची घोषणा केली असून बचावपटू रोहित संघाचा कर्णधार आहे. दोन वेळा ऑलिम्पिक कांस्यपदक विजेता PR Sreejesh हे भारतीय कनिष्ठ हॉकी संघाचे प्रशिक्षक आहेत. भारताचा चिली, ओमान आणि स्वित्झर्लंडसह ब गटात समावेश आहे. भारतानं यापूर्वी ही स्पर्धा दोनदा जिंकली आहे. महत्त्वाच्या इतर सामन्यात जर्मनीनं दक्षिण आफ्रिकेचा 4-0, आयर्लंडनं कॅनडाचा 4-3, स्वित्झर्लंडनं ओमानचा 4-0, अर्जेंटिनानं जपानचा 4-1 तर न्यूझीलंडनं चीनचा 5-3 असा पराभव केला. यावर्षी 24 संघांच्या समावेशामुळे ही स्पर्धा आतापर्यंतची सर्वात मोठी पुरुष कनिष्ठ विश्वचषक हॉकी स्पर्धा ठरली आहे. या संघांना चार गटात विभागलं असून राऊंड रॉबिन स्वरूपात प्राथमिक फेरीचे सामने होतील. प्रत्येक गटातील विजेत्या संघांमध्ये उपांत्यपूर्व फेरीच्या लढती होतील.
हवामान. चक्रीवादळ दितवा हे श्रीलंकेच्या किनाऱ्यावरून वायव्येकडे सरकण्याची शक्यता उद्या पहाटेपर्यंत उत्तर तमिळनाडू, पुदुच्चेरी आणि लगतच्या दक्षिण आंध्र प्रदेश किनाऱ्याजवळील नैऋत्य बंगालच्या उपसागरावर पोहोचण्याची शक्यता असल्याचं भारतीय हवामान विभागानं म्हटलं आहे. चक्रीवादळाच्या पार्श्वभूमीवर मच्छीमारांना परवा अर्थात 1 डिसेंबरपर्यंत तमिळनाडू, पुदुच्चेरी, दक्षिण आंध्र प्रदेश आणि श्रीलंकेच्या किनाऱ्यावरील भागात जाऊ नये असा सल्ला देण्यात आला आहे. तमिळनाडू, पुदुच्चेरी आणि कराईक्कल इथं उद्या मुसळधार पावसाचा अंदाजही वर्तवण्यात आला आहे. शेवटी पुन्हा ठळक बातम्या. राष्ट्राच्या कल्याणासाठी स्वदेशी योगाभ्यासासह 9 निर्धार करण्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं आवाहन. नक्षलवादी अनंत उर्फ विकास नागपुरेसह दरेकसा दलमच्या 11 जहाल नक्षलवाद्यांची गोंदिया पोलिसांकडे शरणागती. 2026-27 साठी आंतरराष्ट्रीय सागरी संघटना अर्थात IMOच्या परिषदेवर भारताची सर्वाधिक मतांसह पुन्हा निवड आणि पुरुष कनिष्ठ हॉकी विश्वचषक 2025 स्पर्धेत भारताचा चिलीवर 7-0 असा विजय. याबरोबरच हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.
आमची यानंतरची उद्घोषणा लगेचच. आकाशवाणीचं हे पुणे केंद्र आहे. यानंतर थोड्याच वेळात ऐकूया.